मित्रांनो, आता आपण वाड्यावर, त्याच्यानंतर आम्ही नाश्ता केलेला आहे आणि आता आम्ही पायथ्यासमोर आहे, म्हणजे पायथ्याला आहे ॲक्च्युअली. तर आम्ही आता वर जाणार आहे. तर त्याच्यानंतर आपण डायरेक्ट आता गडावरच भेटूया. आणि सगळ्यात नकलीपणा बघा, याला उलट्या होत्यात गाडीत, तर ह्यो खालून पर्यंत पायथ्यापासून चलत आलाय.
नहीं, तेरा मुझसे प्यार है या नहीं है?
बघा, एवढं नकलीपणा करतात का मित्रांनो, सांगा तुम्ही. तुला चक्कर आली तरच काढणार. ए तू पळ भाई, ब्लॉग बिक तसलं काय नाही. चक्कर
चुत्यागिरीपणा करणार आहे बरं का.
बाय हा चोत्यागिरी केली ना, टकमक टाकावून खाली
यांनी चुत्यागिरी केली,
हा डायरेक्ट कडे लोट, कडे लोट, कडे लोट करण्यात येईल.
डायरेक्ट कडेलोट, डायरेक्ट कडेलोट स्वाम्याचा,
डायरेक्ट कडे लोट,
यांनी
डायरेक्ट स्वाम्याचा
डायरेक्ट कडे लोट करण्यात येईल,
यांनी जर चुत्यागिरी केली डायरेक्ट कडे लोटायचं.
कडेलोट, डायरेक्ट कडेलोट विषय हार्ड.
कडे लोट करून येण्यात येईल.
जाऊन नाही तुला तू करतो
तसलं काय जमणारच नाही, बुरुज बिरुज
ब्लॉग नक्की चांगल्या
काय
तसलं काय जमणारच नाही, कळलं ना
याच्यात काढायचा आहे की
बबली तेरो मोबाईल वा भे तेरी इस्माईल.
भाऊ? इथं काय बिग बॉस नाही चालू.
झापक झुपक.
बिझनेस स्टार्टअप केलाय, नवीन
Energy drink,
Energy drink booster booster
business startup केलाय, नवीन बिझनेस.
एनर्जी बूस्टर,
ह्यो आमच्यात नाही बरं का
दहाला एक पाचला दोन.
लिंबू सरबत, लिंबू सरबत पिलो गाईज,
मित्रांनो, ह्यो आमच्यात नाही. इथं ज्यूस पालायला आलाय. ज्यूस पिला दो.
ज्यूस पिला दो, ज्यूस पिला दो, मौसम्बी का, लिंबू सरबत, लिंबू का
मोसंबीचा नाही पण लिंबाचा आहे. लिंबू का नाही थांबायचं, नाही थांबायचं अजिबात नाही. एक खटी एका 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 दामात पोटभर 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 ज्यूस
भाई आता मस्त मध्ये आम्ही पोटभर ज्यूस वगैरे पेलो एक गल्लास. येस
एनर्जी ड्रिंक घेतलेले.
प्यायला, पेटभर.
आता आता डायरेक्ट गडावर.
हा बाई, संपला विषय, विषय हार्ड विषय.
ये काय बोल
आणि कसं एका दामात जायचं, हा गडावर चढणार आहेत, चढणार आहेत, संपला विषय.
आता सोम शेट पण वर चढणार आहेत, काय विषय नाही. हा गडावर आणि नाही चढले की त्यांचा कडेलोट आहे.
कडेलोट, डायरेक्ट कडेलोट, त्यांना कडेलोट करण्यात येईल.
व्हिडिओ पुढं बघा,
व्हिडिओ तुम्ही पुढे बघा. कडेलोट जर बघायचा असेल, कडेलोट जर बघायचा असेल तर व्हिडिओ पूर्ण बघा.
कडेलोट डायरेक्ट सोम शेटचा नाही चढले तर.
चला चाललंच आहे. तर चला आपण एंट्री मारलेली मित्रांनो.
सोम शेट अशा पद्धतीने नेतृत्व करताना
सोहम शेठ नेतृत्व करताना मोरक्या ग्रुपचा, मोरक्या ग्रुपचा मोरक्या इन्चार्ज, इन्चार्ज सोहम शेठ राजकर.
ग्रुपचा मार्का सोम शेट, सोम शेट इन्चार्ज सोम
असा निसर्गरम्य पावनभूमीत आपण आत्ता चाललेलो आहे रायगड, श्रीमान रायगड वर बघू शकता. आणि कचरा काय करत जाऊ नका, एवढं मला म्हणायचंय. कचरा लई आहे गडावर, हो का तुम्ही बघू शकता, बघू शकता तुम्ही.
त्यांनी बाहेर जावा.
व्ह्यू बघा, व्ह्यू एन्जॉय करा. हा बघा, हा मार्ग आहे, आपण तिथनं आलेलो आहे. आणि आपली मित्रमंडळी बघा, विजय शेठ, विजय शेठ टकले, विजय अण्णा टकले.
विजू अण्णा टकले,
अण्णा पॅटर्न बोलते.
विजू अण्णा टकले
हा हा चला आता अण्णा पॅटर्न दिसन पुढं. आता अण्णा पॅटर्न एका सेकंदात दिसन आता. चला अजून दोन पायऱ्या नाही चढल्या, दोन पायऱ्या नाही चढल्या तरच.
तरी पण मित्रांनो वरतीपर्यंत चढणार सोमशेटच्या आधी.
हा सोहम शेठच्या आधी काही पण उद्या सोहमचा बैल जरी बैलगाड्यात जिंकला तरी आपण मालक मालक फुसका आहे मित्रांनो.
हा तरी पण हा मालक पुस्तक बैल क्वालिटी
मालक बघा काय उपयोग नाही. अजून दहा मिनिटं पण नाही झाली तरी भाऊ म्हणतोय थांबायचं, थांबायचं काय? हा हे नकलीगिरी केलीच.
थांबायला लागते दोन मिनिट.
अरे नकलीगिरी करतात राव, ही म्हणते थांबायचं. हे म्हणजे इथं काय बघा, एवढा एवढा निसर्गरम्य परिसर आहे.
चला बघूया पुढं.
A few moments later.
ए, बस नको, बसायचं नाही, बसायचं नाही स्वामी, बसायचं काय?
कुत्र्यासाठी.
अरे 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 ना आलाय का? हा कशाला टिमक्या वाजत होता मग आमच्या पैशी? टिमक्या का वाजायला ते सांग.
चढणार बोललोय ना.
मग थांबून थांबून तर कुणी चढन.
कुणी चढते? मग कुणी मधलंच आम्ही पण आहे.
हा मग तुम्ही ना आलायक माहित नाही का दोघं काय केली रे बॉडी करून अजून?
तुम्ही खात्या पित्या घरचे नाहीत.
आम्ही नका का नसणार खात्या पित्या घरचे, खात्या पित्या घरचा असून का तू काय करा ना. रायगड हा प्रत्येक मराठी माणसासाठी स्वर्गच आहे आणि तो असणारच आहे, कारण हा जो व्ह्यू आहे किंवा रायगड किती लाखो किल्ले वाळून, लाखो ताजमहाल जरी वाळून टाकले तरी रायगडाची बराबरी करू शकत नाही.
काही विषय नाही, तरी पण रायगडाची सर येणार नाही, एवढं शंभर टक्के खरे.
हा बाई, एवढं शंभर टक्के खरं आहे. आणि ती जपून चाला नाही तर स्वर्गात तर चाललंय नरकात जाताल.
फक्त जपून चाला.
हा स्वर्गात चाललंच आहे आपण, नरकात काय जाऊ नका. आता इथं जे एक यंत्र टाईप किंवा गोल टाईप जी दिसतंय ना, ती काय चुन कुटायची मशीन ना,
हा
ती किल्ल्यासाठी लागणारा जे चुना आहे का ना, बिचकीत लागणारा, म्हणजे आपण सिमेंट वापरतो त्याच्याऐवजी चुना,
हा तो तिथं बनवतात ना डायरेक्ट.
चुना वापरत होते आधी.
पुन्हा अजून उडदाची डाळ आणि शिस तीन मिक्स
हा
बराबर
करून ती बनवतात मिक्सचर.
तर ते चुना कुटण्यासाठी ते मशीन आहे बघा, ते दाखव.
बरोबर.
आणि ते मिक्सर दोन दरवाजामध्ये टाकून
तुम्ही बघू शकता या दोन खळग्यांच्या मध्ये इथं जो मोकळी जागा आहे ना, त्याच्यात ती फिरून तिथं ते करत होते मिक्सर आणि लावत होते.
A few moments later.
बघा बघू शकता तुम्ही शाळेची सहल आली. कसे पोरं आजकालची पोरं कशी एन्जॉय करतात. आपल्या सहलीत तवा करत होतो आपण असे,
मोबाईल नव्हते, साऊंड नव्हते, मोबाईल नव्हते, सहली नव्हत्या.
आपल्या सहली होत्या मोबाईल नव्हते ना, ह्यांना साऊंड ह्यांना साऊंड बिऊंड सगळे. आपल्या वेळेस काय होतं,
आमच्या वेळेस फक्त मोबाईल नव्हते, काय नव्हते, फक्त एन्जॉय, फुल एन्जॉय.
काहीच नव्हतं.
हा मोबाईल सगळे पण एन्जॉय नाही.
ह्यांच्याकडे मोबाईल साऊंड बिऊंड सगळे, पण एन्जॉय नाहीये.
आमच्या वेळेस आम्ही ताट चमचा घेऊन वाजवत
हो भाई, शेर शेर. एक सांगायचं मित्रांनो, आपण म्हणतो ना बालपणी असं होतं, बालपणी तसं होतं. बालपणीची फक्त एकच गोष्ट राहिली, ती फक्त एवढीच आहे, लेमनची गोळी. ती अजून चालू आहे, त्याच्यात काहीच फरक ब- ब- ती गोष्ट बी बदलली नाही आणि काहीच नाही.
हा बस बस.
ह्याचा पर्पज असं आहे, एकतर लोक उलटी होऊ नये म्हणून घेतात, आणि परत लहानपणीची एक आठवण आहे, ह्याच्यासोबतच्या कित्येक आठवणी अशाच गेल्यात, त्यातली राहिलेली एवढी एकच आहे.
हा
काय म्हणणं सोम,
काय
शेवट शेवटची आठवण
लहानपणीची आठवण शेवटची आठवण.
शेवटच्या आठवण आहे, आता काय भेटत नाही.
आता इथून पुढे ही भेटते का नाही ते माहित नाही, इथून पुढे ही गोळी सुद्धा भेटते का नाही काय माहित नाही.
भेटती इथून पुढं. हा ही आमची जनरेशन शेवटची असेल, इथून पुढच्या पोरांना कळणार पण नाही लेमन गोळी म्हणजे काय असतं ते.
शेवटचं जनरेशन आहे. लेमन गोळी काय असतं काय नाही, Dairy milk
आताच्या जनरेशनला पाहिजे dairy milk.
हा डेअरी मिल्क, किटकॅट ज्यूस पाहिजे मोसंबीचा.
ज्यूस पाहिजे कशाचा, मोसंबीचा. अवघड विषय. मित्रांनो आता खूप वेळानंतर आम्ही फायनली आलोय गडाच्या दारापाशी. तर चला आता आता एंट्री मारू डायरेक्ट.
चला आता वरती डायरेक्ट.
आता next stop on top, next stop on top. चलो हे पळू नको. बघा ही मेन एंट्री आहे इथं, बघा तुम्ही. आणि हा मेन दरवाजा तुम्ही बघू शकता मित्रांनो, मेन दरवाजा इथं सध्या क्राऊड आहे.
रम्या कसं वाटतंय सांग.
पाणी पिलो गाईस,
बबली तेरो मोबाईल वा भे तेरी इस्माईल.
तुला पाणी प्यायचं दादा.
पाणी पिलो गाईस.
तर आता आपण सध्या तलावापाशी, माग आमचा तलाव आहे. आधी हनुमान दादांचं आधी दर्शन, त्याच्यानंतर जय हनुमान, जय बजरंग बली की जय, हनुमान दादा की जय. हे पाया पडा रे, लय भारी. मित्रांनो आता हनुमान मंदिर, हनुमानाच्या आम्ही तिथं पाया पडलो ना, तिथं का पाण्याचे साठे आहे का इकडं नॅचरल एकदम गार थंडगार कूलर. आणि याच्यात मासे विषय पण येतात, तुम्हाला दाखवतो बघा. मित्रांनो बघू शकता मासे ह्याच्यात खतरनाक आहेत का नियोजन. अरे ही कसल्या रांगेत चालले तेडे सही डिसिप्लिन डिसिप्लिन. तर आता आम्ही आलो गडावर आणि तुम्ही मागं बघू शकता, मागं आई तुळजाभवानीचं मंदिर आहे. तर तिथं पहिलं दर्शन घेऊ आणि मग आपण गड फिरू आणि तुम्हाला पण मी दाखवतो. चला आई तुळजाभवानीचं मंदिर कसं
एक नंबर, एक नंबर.
एकदम ओके. आई तुळजाभवानीचं दर्शन झालेलं आहे.
आम्हाला पण प्रसन्न.
आता किल्ला फिरू आपण, आता किल्ला फिरू आपण.
प्रसन्न प्रसन्न. काय
हा मागा धरणं मागा धरणं मागा धरणं पायऱ्या चढून आम्ही थकलेलो.
काय नीट बोल, गड म्हणायचं. किल्ला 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 हा शब्द, किल्ला हा शब्द मला वाटतं तुर्की शब्द आहे मला वाटतं असा. हा
बरं आपण आता गड फिरू.
गड
गड गड म्हणा, गड दुर्ग, अजून काय म्हणतात?
दुर्ग दुर्गराज नाही, दुर्गराज किल्ल्याचं नाव आहे.
दुर्गराज नाही रे, दुर्गराज अशी म्हणतात, जसं दुर्गराज रायगड, दुर्गराज राजगड, श्रीमान रायगड असं.
तर मागा धरणं पायऱ्या चढून चढून एकदम म्हणजे थकलेलो.
हा
पण आता दर्शन
आता देवीचं दर्शन घेतलंय,
आता देवीचं दर्शन घेतलं,
घेतलंय,
फुल एनर्जी.
एकदम फुल एनर्जी चिताई के दे. बघा जगदीश्वराचं मंदिर आणि वाघ्या कुत्र्याची समाधी. तर आपण तिकडे जाणार आहेत नंतर. आधी व्ह्यू बघा तुम्ही, सह्याद्री. सगळं झालं खरं. आता आपण मेन ठिकाणी आलोय सदरेवर, जिथं महाराज स्थानापन्न होतात, व्हायची ती जागा. तर चला आता आपण जाऊ, दर्शन वगैरे करतो. तिथं आम्ही काही खूप व्हिडिओ काढणार नाही, मी तरी पर्सनल नाही व्हिडिओ नाही काढायचे.
नाही काढायचे नाही व्हिडिओ, दर्शन वगैरे घेऊ आणि नंतर भेटू आपण.
दर्शन वगैरे घेतो आणि नंतर भेटू. थोडंसं मला ओव्हरव्ह्यू दाखवतो फक्त, बस. तर आता विषय असा झालाय मित्रांनो आमचा की हिरोजी इंदुलकर ह्यांच्यासारखा इंजिनियर कधीच होऊ शकत नाही.
मित्रांनो एक गोष्ट सांगतो,
Without degree engineer, without degree engineer
without degree
एक सांगतो, अख्खी इंजिनिअरिंग मध्ये अख्खं लाईफ जरी घालवली नाही का
किती डिग्री घ्या आणि काही करा.
आत्ताच्या डिग्र्या कशा चालल्या तुम्हाला तर माहितीच आहे.
इंजिनियरनी, अशी वास्तू पुन्हा बांधणार नाही. One and only,
आताच्या नाही, इथून त्यांच्या काय जशा डिग्री आल्या तसा अजून कुणीच आर्किटेक्चर जन्माला आला नाही भाई.
आलात नाही,
one and only वास्तू.
सगळ्यात बेकार क्रिएटिव्हिटी कुठे लावली माहिती का?
नेऊ बी शकत नाही.
राज्य जेव्हा आईला भेटायला जाणार डायरेक्ट समोरासमोर भेट ही शक्य नाही, कुठलाच हीच करू शकत नाही.
हा.
आता मी आता कुठे राणीवासा, राणीवासा म्हणजे राणी निवास असा शब्द आहे राणीवासा, पण त्याला आपण शब्द फोड करून केलं तर राणी निवास होतं.
म्हणजे शिवाजी महाराजांच्या
तर इथं शं शिवाजी महाराजांच्या सात ना आठ होत्या, एक जिजाबाईंच्या तिथं आणि सात वर.
महाराजांच्या
तर त्यातल्या आत्ता हे सगळे तुम्ही बघू शकताय राणी निवास आहेत.
त्यातले चार जोड
मित्रांनो आता सगळा गड फिरून झालाय, आता फक्त दोन दोन लोकेशन राहिलेत. एक तुम्ही मागं बघताय मंदिर जगदीश्वराचं आणि त्याच्यानंतर टकमक टोक.
मंदिर मंदिर आणि टकमक
आता हर हर महादेव, हर हर महादेव.
हर हर महादेव.
चला आज जाऊन येऊ एकदा हर महादेव.
नमो पार्वती पते हर हर महादेव.
आता सगळ्यात शेवटच्या पॉईंटला आपण मित्रांनो आलेलो आहे, ज्याचं नाव आहे टकमक टोक, जिथनं शिवाजी महाराज ज्या पण आपल्या आया बहिणींवर किंवा काही पण गुन्हेगार किंवा गुन्हेगार म्हणा किंवा काही त्यांच्याकडनं चुका झाल्या असेल माणसांकडनं की त्याला डायरेक्ट जर डायरेक्ट जर त्याला मुक्ती द्यायची असेल म्हणजे गुन्ह्याला पण आणि माणसाला पण डायरेक्ट कडेलोट डायरेक्ट कडेलोट करायची इथनं.
पैशांना मुक्ती देणे गरजेची होती.
हा त्या म्हणजे मुक्ती द्यायची डायरेक्ट, म्हणजे पुढचा माणूस पण तो गुन्हा करताना घाबरला पाहिजे, ह्या मागं त्याचं तत्व होतं. आणि त्याच्यासाठी हा टकमक टोक असा पॉईंट जिथनं कडेलोट केला जायचा गुन्हेगारांचा. तर आपण बघूया. चला आता आपण शेवट आलेलो आहे. का मित्र आपले सगळे मागे आहेत, काही भरपूर मागे आहेत. चला बघूया. मित्रांनो आता आपला सगळा ट्रेक आणि आजचा प्रवास झालेला आहे. आता आम्ही इथे विहिरीपाशी हातपाय तोंड धुवायला थांबलोय. वर गाडी आहे, वर मित्र आहेत. तर आता आपला ट्रेक झालेला आहे. आणि व्हिडिओ जर आवडले असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि Instagramला पण आपलं पेज आहे, त्याची डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तुम्हाला तिथं रील्स वगैरे आणि आपला म्हणजे तुम्हाला स्टेटस वगैरे टाकण्यासाठी भारी भारी कंटेंट तुम्हाला अवेलेबल करून दिला जाईल. आणि आता सध्या आम्ही इथं शेणतोय पाणी हातपाय धुवायला, एकदम गावठी लेवल. कसं आहे, जुनं आहे ते सोनं आहे, काय म्हणणं आहे?
शंभर टक्के.
सो शेंद पाणी, शेंद पाणी शेणताना गाणं म्हणायचं असतं, मन भर गाणं.
ओके बाई मी अशी न दिसते.
काय?
Good night, good day, happy birthday.